नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Mira bhayandar police भरती परीक्षेचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल. विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. Mira bhayandar police शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत दोनशे एकतीस आणि आलेले एकूण अर्ज आहेत आठ हजार चारशे तेवीस. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी छत्तीस जणांना लढायचे आहे असा तुमचा स्पर्धेचा रेशो असेल. यानंतर आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. विद्यार्थी मित्रांनो, जनरल कॅटेगरीच्या सत्याऐंशी जागा आहेत, एस सी बी सीच्या जागा आहेत तेवीस, ओ बी सीच्या सत्तावीस, ई डब्ल्यू एसच्या तेवीस, एस सीच्या सव्वीस, एस टीच्या सतरा, व्ही जेच्या चार, एन टी व्हीच्या सात, एन टी सीच्या तेरा, एन टी डीच्या दोन, एस बी सीच्या दोन अशा टोटल मीरा भाईंदरमध्ये दोनशे एकतीस जागा आहेत पोलीस शिपायाच्या. वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात अपेक्षित cut-off का असेल. विद्यार्थी मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा cut-off हा एकशे वीस प्लस जाणार आहे. त्यानंतर एस सी बी सीचा cut-off हा एकशे सोळा ते एकशे वीस मार्काच्या दरम्यान असेल. पुढील category O B C, O B सीचा cut-off असेल एकशे दहा ते एकशे पंधरा मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यू एस, ई डब्ल्यूचा cut-off असेल एकशे पाच ते एकशे दहा मार्काच्या दरम्यान. पुढील कॅटेगरी एस सीचा cut-off असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे चार ते एकशे आठ मार्काच्या मध्ये.
त्यानंतर पुढे एन टी बी सी डीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे पंधरा ते एकशे वीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस टीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो शंभर ते एकशे चार मार्काच्या मध्ये. आणि सर्वात शेवटची आणि अतिमहत्त्वाची कॅटेगरी खेळाडू आणि माजी सैनिकाचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो ऐंशी ते नव्वद मार्काच्या मध्ये. अशा प्रकारे हे आपले अपेक्षित कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र.